नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपल्या जेवण करताना नेहमी प्रश्न पडतो की काय भाजी करावी, कसली आमटी करावी, रोज तेच तेच वरण खाऊनसुद्धा आपल्याला कंटाळा येतो. तर आज मी आपल्याला अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये झटपट अशी झणझणीत आमटी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे मी मसूर घेतलेले आहेत. आपले मसूर जे आहेत ते मी मोड काढून घेतलेले आहेत. जेव्हा आपल्याला मसूरची आमटी करायची असेल ना तेव्हा मोड काढून घ्यायचे, त्याने खूप छान टेस्ट येते आपल्या आमटीला. त्यानंतर इथे मी लसूण, थोडंसं आलं, त्याच्यामध्ये जिरं आणि मिरची ठेचून घेतले, एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक कापून आणि इथे कांदा घेतलेला आहे एक मोठ्या साईजचा बारीक कापून. तर आता आपली आमटी कशी बनवायची ते बघूयात. त्यासाठी इथे कढई ठेवलेली आहे तापत. मी आधी मिरची तळले, त्याच्यामध्ये तेल जे आहे ते तापलेलं आहे. त्यानंतर आपण जे आलं लसूण वगैरे ठेचले ते घातले आणि हिंग घालून घेतले. परतून घ्यायचं आहे चांगलं आलं लसूण मिरची आपलं जे आहे तेलामध्ये चांगलं तिला परतून घ्यायचं. चांगलं परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपला जो कांदा आहे तो घालून घ्यायचा. मोठाच कांदा घ्यायचा, म्हणजे त्याने सुद्धा खूप छान अशी ग्रेव्ही तयार होते आणि चवसुद्धा खूप छान येते आपल्या आमटीला. तर कांदा जो आहे तो चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर इथे कांदा आपला चांगला मस्त असा मऊ झाला आहे. त्यानंतर टोमॅटो घालून घेऊयात. टोमॅटोसुद्धा चांगला परतून घ्यायचा आहे नरम होईपर्यंत. आणि टोमॅटो परतून घेतल्यानंतर आता आपला मसाले घालायचे आहेत. तर इथे मी 1 चमचा घाटी मसाला घातलेला आहे, 1 चमचा लाल तिखट, हळद घातलेली आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला. घाटी मसाला घालायचा आमटी करताना खूप छान चव येते. आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. मस्त अशी ग्रेव्ही बघा तयार झालेली आहे. तर आपण आता ह्याच्यामध्ये आहे ना थोडंसं आपलं जे कांदा खोबऱ्याचं वाटप असतं ना ते वापरणार आहोत. जर कांदा खोबऱ्याचं वाटप नसेल तर काय करायचं, टोमॅटो जो आहे तो आपण बारीक कापून घेतला तर बारीक कापून न घेता त्याची प्युरी तयार करून घ्यायची, म्हणजे त्याच्यामध्येच आपली छान अशी आमटी तयार होते. पण माझ्याकडे वाटप होतं म्हणून मी थोडंसं वाटप घातलेलं आहे. चांगलं असं मिक्स करून घ्यायचे आहे. मस्त असं आपला मसाला बघा आपल्या आमटीचा तयार झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये मसूर घालून घेऊयात आणि मसूर जे आहेत ते मसाल्यामध्ये आपले चांगले परतून घ्यायचे आहेत. तर आपण ते परतूनसुद्धा घेतले, तर आपण आमटी करणार आहोत, त्यामुळे आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आणि मसूर शिजायला जास्त वेळसुद्धा लागत नाही, अगदी झटकन होते आपली आमटी ही. तर आता इथे मी 1 ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. आपल्याला जशी घट्ट पातळ आमटी पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालायचं आहे. आणि पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून आपल्याला आता त्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला आमटी आपली चांगली शिजवून घ्यायची, म्हणजे मसूर शिजवून घ्यायचे. तर इथे झाकण ठेवलेलं आहे, वरती पाणी ठेवूयात आणि 2 मिनटं मीडियम गॅसवरती शिजवून घेऊयात. मसूर शिजायला जास्त वेळ लागत नाही. 2 मिनटं झालेली आहेत.
तर इथे आपण आता चेक करून बघूयात. आपली जी आमटी आहे ती थोडी घट्ट झालेली आहे, त्यामुळे आपल्याला अजून तिथे पाणी घालायचं आहे. तर आता आपण थोडंसं पाणी घालून घ्यायचं. जे आपण झाकणामध्ये ठेवलेलं तेच पाणी गरम झालं तर तेच घालून घ्यायचं. आणि ते बघा मसूर शिजलेत की नाही ते चेक करून बघूयात. तर आपला मसूर जो आहे तो अगदी सहजपणे तुटला गेला याचा अर्थ आपला मसूर चांगलं शिजला गेलेला आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ घातल्यानंतर आता पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून त्याच्यावरती आपण आता झाकण ठेवून देऊयात. म्हणजे उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला, ते सुद्धा मीडियम गॅसवरती ठेवून 1-1.5 मिनटासाठी उकळी काढून घेऊयात आणि वरती झाकणामध्ये थोडंसं पाणी ठेवूयात. तर आता इथे 1 मिनटं झालेलं आहे, तर आपण बघूयात. मस्त अशी आपली आमटी तयार झालेली आहे, ती सुद्धा अगदी झटपट, जास्त वेळ न लावता. आणि ही खरंच आपली मसूरची जी आमटी आहे ना खूप टेस्टी लागते. पण आपली मसूरची आमटी कधीही करताना अख्ख्या मसूरची करायची आणि मोड काढून करायची. त्याच्यासोबत आपल्या भाजीची वगैरे कशाचीही गरज लागत नाही. नुसतं आमटीबरोबर तुम्ही भात, भाकरी, चपाती काहीही खाऊ शकता. इतकी छान लागते ही आपली मसूरची आमटी. आणि अगदी साधी सोपी पद्धत आहे, बनवायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही आणि शिजायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही. कधी आपल्याला काय करायचा कंटाळा आला तर आपण अशा पद्धतीने झटपट मसूरची आमटी करून खाऊ शकतो आणि सगळ्यांनाच आवडेल इतके आहे. आणि रोज तेच तेच वरण वगैरे खाऊन कंटाळा येतो, तर अशा पद्धतीने तुम्ही ही मसूरची आमटी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि घरातल्या सगळ्यांना पण आवडेल. तुम्ही टिफिनलासुद्धा घेऊन जाऊ शकता. तर तुम्हाला आजचा आपला हा मसूरच्या आमटीचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.